सर्वप्रथम सगळ्या भक्तांना, नागद्वार भक्तांना मी सुनील केदार मित्रपरिवारातर्फे नागद्वार यात्रा हार्दिक शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे पण यंदाही नागद्वार यात्रा सुरू झाली आहे आणि मधामध्ये यात्रा एकोणीस तारखेला सुरू झाली. एकोणीस ते एकोणतीस यात्रा का कार्यकाळ आहे. त्यामध्ये मधामध्ये पाणी नसल्यामुळे यात्रा कमी झाली होती, परंतु आता काल परवापासून यात्रा चांगली झाली आहे. एकोणतीस तारखेला नागपंचमी असल्यामुळे महाराष्ट्रातून, छत्तीसगडमधून, एम पीतून भरपूरसे लोक यात्रेला प्रस्थान करीत आहे. परंतु काही यात्रेमध्ये काही लोक थोडे धांदल करत आहे. धांदल करण्यामुळे त्यामध्ये इथं पहाडी एरिया आहे, पहाडी एरिया चढून जाणे, पहाडी एरिया वापसी येणे आणि यात्रा करता करता काही दुर्घटना घडू शकतात. त्यामुळे तशीच एक परवा एक दुर्घटना तिथे पहाडीमध्ये घडली आहे. तो पहाडात भूस्खलन झाल्यामुळे तो एक मुलगा, नागपूरचा मुलगा आपला सुरज चव्हाण आता मरण पावला आहे. सर्वप्रथम त्याच्या आत्म्याला नागद्वार स्वामी महादेव भगवान शांती देव, त्याच्या परिवाराला त्या दुःखातून सावराची शक्ती देव अशी प्रार्थना करतो. तसेच दरवर्षी आम्ही लोक तिथे भंडारा करत असतो. नागपूरमधले भरपूरसे भंडारे गलगलीमध्ये, तिथं मोठ्या आणि परत लाल बंगल्याजवळ सगळे लोक भंगा भंडारे करत असतात. आमच्या लोकांना शुभेच्छा संदेश नेहमी नेहमी दरवर्षी केदार साहेबांमार्फत पाठवत असतो. त्यावर्षी पण लोकांना त्या शुभेच्छा देतो आहे की यात्रा करताना कोणी प्लास्टिकचा वापर करू नये, कोणी मद्यपान, दारू वगैरे पिऊन यात्रा करू नये, शक्यतो दारू पिऊन टाळावी आणि यात्रेत कोणीही थोडं धांदल करू नये. सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याची मानसिकता एक असावी. माझी जवळपास माझी छत्तीसावी यात्रा ही छत्तीस यात्रा ही माझी दरवर्षी पण आम्ही नागद्वारला जात असतो. त्या साहेबांचे प्रश्न पोस्टर बॅनर आम्ही नेहमी दरवर्षी लावत असतो. त्यापैकी तुम्हाला बॅनर दाखवतो मी आता. दोन बॅनर आम्ही लावलेला आहे. त्यामध्ये सन्मान्य खासदार साहेब दिसत आहेत, आमचे नेते महाराष्ट्रामध्ये सन्मान्य सुनील केदार साहेब आहेत. माझे वडील स्वतः नागद्वार भक्त होते, ज्यांच्या त्र्याहत्तर ते पंच्याहत्तर यात्रा यांनी पूर्ण केल्या. त्या काळात आता सोय जायची, त्या काळात तर पायदळ जायचं असायचे आणि सव्वा महिना घराच्या बाहेर राहत असायचे. पण आता ते सगळं बंद झालेलं आहे, तरी थोडाफार पत्त्यावर लोक पाळतात. त्यामुळे ते सगळं आम्ही संदेश लोकांना देत असतो.
नागपंचमी जवळ येतात, नागपंचमीला येता येता नागपंचमीच्या जवळ जवळ यात्रा संपून जातात नागपंचमीनंतर. तर यात्रेकरूंना सुलभ तिथे हे झालं पाहिजे, सोय झाली पाहिजे, यासाठी आपल्याला काय पाऊल राहील?
याबाबत आम्ही तिथल्या कलेक्टरसोबत, तिथल्या महिला कमिटी अध्यक्ष तहसीलदार आहे यासोबत वारंवार दररोज चर्चा करत असतो. पण त्यांचं म्हणणं असतं असतं की बाबा फॉरेस्ट एरिया असल्यावर आम्ही जास्त काही करू शकत नाही. आमचं फॉरेस्ट आणि मिलिटरी असल्यामुळे कंट्रोल एरिया असल्यामुळे तिथं आम्ही जास्त काही करू शकत नाही.
फॉरेस्ट आणि मिलिटरी.
जसं पचमढा जे हॉटेल्स आहे, त्या हॉटेल्स पण लीजवर आहे, त्यामुळे ते हॉटेल्स कमी जास्त पैसे घेतात पण सुविधा देऊ शकत नाही. त्याबद्दल आमचं शिष्टमंडळ नेहमी त्यांना भेट घेत असतो. आम्ही नेहमी तहसीलदार कलेक्टर भेट असतो. आमचं म्हणणं त्यांना एवढंच असतं की बाबा किमान तू पूर्ण सुविधा पूर्ण करू शकत नाही आणि जास्त सुविधा दिल्या यात्रेचं पूर्ण फ्लॉप होऊन जाईल, त्यापेक्षा तुम्ही किमान सुविधा द्या. किमान जसं तुम्ही आपली शिडी आहे, काही पूर्ण माझ्या घरात शिडी तुटली असते, कुठे काही तुटली असते, तर भक्तांनी स्वतः सांभाळून यात्रा करावी अशी माझी सगळ्यांना अपेक्षा आहे. मला असं वाटत नाही की शासन त्याबद्दल काही करणार, कारण शासन त्याबद्दल, त्या यात्रेबद्दल शासन बिलकुल निराश आहे.
त्यांना फक्त नाहीतर आपल्या ती यात्रा जर महाराष्ट्रात राहिली त्यातून मला अलग दिसलं असतं. जसं आपण पंढरपूरची यात्रा कुठे कुठे पोहोचून गेली, शेगाव शिर्डी कुठे पोहोचलो, परंतु ती यात्रा अत्यंत जुनी यात्रा आहे आणि विशेषतः महाराष्ट्र लोक जातात आणि विशेष नागपूर जिल्ह्यामध्ये लोक जातात. नागपूरच्या संस्थेचा भाग जुनं नागपूर लोक आहे, त्यामुळे त्या लोकांच्या एवढी आस्था यात्रेबद्दल आहे नाही. त्यांचं यात्रा म्हणजे कसं एक फॉरेस्ट टूर आहे त्यांचा, परंतु आपली एक आस्था आहे आणि विशेषतः ती आस्था पूर्ण करायला आपण जातो. मग माणसाला स्वतःहून सांभाळून जावं असं मला तरी वाटते. शासन काय करावं असं काही वाटत नाही. वारंवार आम्ही मंत्र्यांसोबत चर्चा केल्या, एवढ्या वर्षात खूपदा मंत्रिमंडळाला भेटलो, तिथल्या पूर्ण लोकांना यंत्रणा प्रशासनाला बोललो, पण प्रशासन असं काही जास्त देऊन काही काम करत नाही, थोड्याफार सुविधा उपलब्ध करतात. यावर्षी पहिल्यांदा त्यांनी एकोणीसला यात्रा सुरू केली, त्यादिवशी दोन वाजेपर्यंत जिप्स्या बंदच होत्या. मी जेव्हा इथून कॉन्टॅक्ट केला, कलेक्टरसोबत बोललो, तेव्हा ते तीन वाजता जिप्स्या सुरू केल्या. मग त्यांची यात्रेबद्दल एवढी आस्था नाही आहे, त्यांना काही लेनदेन नाही, त्यांना कसं अरे जा रे, मग ते आपल्याला पागलाच करतात, त्यातला एक प्रकार आहे. पण आपण लोक आस्थावान लोक आहेत, त्यामुळे आपण स्वतः सुरक्षा स्वतःच केली पाहिजे. आणि तसंच जंगल वाचवण्याबद्दल तर आपलं मत आहे, प्लास्टिकचा वापर करायला नको. लोक पण त्याचा गैरवापर करतात, कोणी प्लास्टिक वापरतात, कोणी प्लास्टिक बाटल्या फेकतात, त्यावर पण लोक लोकांनी स्वतःहूनच हे करायला पाहिजे मला असं वाटतं.
कशा प्रकारची सुविधा तिथे झाली पाहिजे अशी आपल्याला वाटतं?
जास्त सुविधा सरकार करणार नाही हे आम्हाला पण समजते, फॉरेस्ट एरिया, मिलिटरी एरिया, परंतु किमान जी सुरक्षा जेव्हा किंवा समजा बिमारीच्या दृष्टिकोनातून समजा ते बोरिक ॲसिड टाकणे आहे, कुठे तात्पुरत्या स्वरूपाचे बाथरूम उभे करणे आहे, संडास उभे करणे आहे तात्पुरत्या स्वरूपाचे, जिथे लोक मुक्काम करतात, लाखो लोक पहाडीवर दोन तीन मुक्काम करतात, त्यामुळे ते ती जर सुविधा सरकारला बोलतो तेव्हा धन्यवाद आपण त्याला देऊ की बाबा तुम्ही धन्यवाद, तुम्ही आम्हाला एवढं पुरवलं. आणि जे ट्रॅकिंग रस्ता आहे, जो ट्रॅक्टर रस्ता आहे, जसं नंदीगडचा ट्रॅक आहे, निशानगडचा ट्रॅक आहे, हा ट्रॅक जरा कठीण आहे, तिथं तिथं चिंतामणचा ट्रॅक आहे तो कठीण आहे. परत आपलं मायच्या गली माग मागच्या बाजून मायच्या गली उतरतो गंगांकडे, तो पण यात्रा कठीणची आहे. तिथे लोकांना थोडी जास्त स्वतः लोकांनीच आपलं हे करून आणि सरकारने शिड्या तरी किमान मजबूत करायची, शिडीवर माणूस उतरतात, जसं प्रकार घडला ते जसं भूस्खलन झाला नसता तो प्रकार घडला नसता, शिडी मजबूत नसल्यामुळे तो प्रकार घडला, असे प्रकार नेहमी घडतात. असं घडू नये म्हणून सरकारनं थोडाफार पाऊल उचलावे व यात्रेला सपोर्ट करावा. आणि यात्रेचा पिरियड कधी अत्यंत कमी पिरियड आहे, त्यामुळे जास्त गर्दी होते. दहा दिवसात दहा लाख लोक येऊन येणं जाणं शक्यच नाही आणि दहा लाखाच्या वर लोक जातात त्या यात्रेला, आपल्याला माहित आहे, आपल्याला प्रसार माध्यमांना सगळ्यांना तो अनुभव आहे, लोक खूप जातात. त्यामुळे यात्रेचा कार्यकाळ किमान पाच दिवस वाढवला, पंधरा दिवस जरी गेला ना तर पंचवीस नंतर दोन तीन दिवस आणि एक समजा पंधरा सुरू केली तर पंधरा सोळाला सुरू केली तर जास्त पिरियड असल्यामुळे लोक थोडं फिरत राहील. तसे लोकांचा क्रेज बदलला, लोक पंधरा तारखेला अठरा तारखेला लोक गेले, वीस बावीसला लोक वापसी आले, भरपूरसे लोक आपल्या शहरात लोक वापसी गेले आता आलेले हल्ली. तर लोकांनी स्वतः जर सुरक्षा करावी असं मला तरी वाटते.
येणाऱ्या यात्रियांना आपला काय एक संदेश, एक आव्हान राहील?
माझं आव्हान एवढंच आहे की स्वतः सुरक्षा स्वतः करा, कारण की याच्या पुढे येणारं सरकार जे कोणतं सरकार असेल ते असेल, केंद्राचं सरकार आहे, स्टेटचं सरकार आहे, कुठलं सरकार, सरकार तुम्हाला काहीच देण्यास तयार नाही. सरकार फक्त तुझं कोणाला पाणी पुसायला तयारी करत आहे.
आणि ते सांगणार की तुम्हाला आम्ही ही मदत करू, तुम्हाला कोणती सरकार काही मदत देणार आहोत. विशेषतः भारतीय जनता पक्ष सरकार याबद्दल अत्यंत उदासीन आहे. त्यामुळे जर आमचं सरकार राहिलं असतं तर कधी काही झालं असतं. काँग्रेसच्या काळात तिथे फार सुविधा ज्या उभ्या झाल्या काँग्रेस सरकारने केल्या त्या सुविधा तिथे उभ्या आहेत. नंतर बीजेपी सरकारच्या कोणत्या त्याबद्दल यात्रेबद्दल आस्था नाही, त्यामुळे त्या लोकांकडून अपेक्षा करणं बेकार आहे असं मला तरी वाटते. म्हणून स्वतः सुरक्षा स्वतः करा, स्वतः सेफली जा आणि सेफली या, असंच माझा संदेश आहे सगळ्यांना. कृपया करून दारू पिऊन कुणी जा नको आणि मद्यपान वगैरे करा नको, असं एक सांगता येईल मला.
ॲडव्होकेट केशवानंद रोडे. सध्या मी कळमेश्वरला राहतो, पण प्रॉपर माझं नागपूर आहे. नागद्वार यात्रेशी मी नागपूरपासूनच जुळून आहे आणि आताही आमचं एक मंडळ आहे तिथे, अंबा माता देवस्थान मंडळ, तिथे अन्नदान वगैरे माझं चालतं. मी त्या मंडळाचा कायदेविषयक सल्लागारही आहे आणि त्याच्यात कार्यही करत आहे.
कोणत्या गडावर आपलं आहे म्हणतात?
हे पदमशेषला ला देवस्थानला लागूनच आहे. महाकाळकर गिरी, अंबा माता देवस्थान गिरी, या ज्या पाच गिरी आहे ज्यांनी हे डेव्हलप केलं, कारण तिथल्या शासनाला काही करायचं नाही. आता श्रावणदादा भिंगार यांनी आपल्याला विस्तृत सांगितलं सगळं, त्याच्यामुळे तिथे शासन उदासीन आहे, पण ही शेतकऱ्यांची यात्रा आहे. नागदैवत हे शेतकऱ्यांचं दैवत आहे आणि नाग नागाच्या फण्यावर ही पृथ्वी उभी आहे अशी आख्यायिका समजून आपण ते नागद्वार आणि जुन्या काळी नागपूर हे जसं विदर्भाचाच भाग हा एम पीत जुळलेला होता, म्हणून ती पचमढी यात्रा आपले लोक कठीणची यात्रा ही सम सरते शेवटीची यात्रा असं समजत होते. आताही ती परिस्थिती तशीच कायम आहे. तिथं काही कोणी डेव्हलपमेंट केलं नाही. जे काही डेव्हलपमेंट आहे ते आपले समाजसेवी संस्था ज्या जातात त्या संस्थेतर्फे झालेलं आहे. आत्ताच मी माझ्या घरचे काही लोक अमरनाथ यात्रेला पाठवले, त्यांनी आता अमरनाथ यात्रा कंप्लीट करून उतरले आहे, श्रीनगरला आले आहे. त्यांना विचारलं नागद्वार कठीण आहे की अमरनाथ कठीण आहे, तर त्यांनी सांगितलं की नागद्वार कठीण आहे, अमरनाथ सोपं आहे. म्हणजे पोहा पोहा जास्त ज्या यात्रेचा होते त्या यात्रेला स्वरूप येते आणि आपल्या इकडे एवढं कठीणची यात्रा असून त्याला अजून कोणी उदासीनता दाखवून समोर आणण्यासाठी किंवा प्रोटेक्ट करायसाठी काही तयार नाही आहे. आणि आता ते कंटोन्मेंट आणि हे विचार करत बसला तर यांच्या कचाट्यातून कधी तो देव बाहेर निघणारच नाही आहे. असा जसं काही काळ पंढरपूरचा देव पंड्यांच्या ताब्यात होता, आता त्याच्यावर ट्रस्ट झाला तर तो बाहेर निघाला, तसं अजून काही याच्यावर विचार कोणी करत नाही. ही शेतकऱ्यांची यात्रा आहे, लोक जातात, पण आता बहुतांश भक्त हे पचमढी एन्जॉय करायच्या भावनेने जातात. त्याच्यामुळे होते काय की जसं मद्यपान आहे हे प्रकार जास्त वाढलेले आहे, तर ते जर पेशन्स ठेवून जर गेले प्रत्येक भक्त, तर ही यात्रा सात्विक आहे. कारण कारण सांगायचं म्हणजे मागच्या वर्षीच माझ्यासोबत या संस्थेचे उपाध्यक्ष माझ्यासोबत यात्रा करायला गेले, तिथे त्यांचं पाकिट आणि व्हॅल्युएबल डॉक्युमेंट सगळे तिथं पडले. त्याच्यानंतर ते नाराज झाले आशिष देशमुख.
तर म्हटलं तू काही चिंता करू नको, चाल आपण जाऊ, पदमशेषला सांगून दे, तुझं पासबुक, तुझं पा पाकिट आणि पैसे आणि सगळे डॉक्युमेंट तुझ्या घरी येऊन जाईल. एक महिन्यानंतर तिथून ते डॉक्युमेंट, पासबुक सगळं त्यांच्या घरी आलं. त्याच्यानंतर त्यांचा विश्वास बसला. ते आजच गेले सकाळी आता बारा वाजता यात्रेला. आता मी पण जाणार आहे अठ्ठावीसला. पण हे असं जागृत देवस्थान आहे की लोक जरी अडाणी अडाणचोट असे लोक समजून अडाण्यांची यात्रा असं समजून जात असले तरी ते दैवत जागृत आहे. म्हणजे आजच्या परिस्थितीमध्ये असा दृष्टांत मिळणं फार कमी ठिकाणी आहे. तर मला असं वाटतं की सगळ्या भक्तांनी शांततेने ही यात्रा पार पाडावी आणि शांततेने कुठलंही हे न होऊ देता सहज जावं आणि मद्यपान टाळावं.